म्हणजे अक्षरशः होमगार्ड असलेल्या तरुणाला एवढं बेदम मारहाण केली. आता त्याच्यावरती लातूरमध्ये उपचार चालू आहे.
नाही, त्या बांधवाच्या पाठीशी आहेत आम्ही, त्यांनी काही काळजी करायची गरज नाही. आणि SPनाही सांगतो आपल्याच माध्यमातून की कठोर कारवाई करा त्यांच्यावरती, त्यांच्यावरती 302 दाखल करा. आणखीन त्याच्या पाठीशी कोणी येत का त्याचाही शोध घ्या, त्या दोघांच्या पाठीशी कोण येत आणखीन, की यांनी या 10-15 दिवसाच्या काळात कोणाशी संपर्क करून हा हल्ला करायचा प्रयत्न केलाय का, किंवा आरोपीच्या जेलमधले बी आरोपीच्या संपर्कात येतात नातेवाईकाच्या माध्यमातून, म्हणजे जे आतमध्ये आरोपी आहेत त्या आरोपीचे ज्यावेळेस भेटीला जात असतील, जातीत का नाहीत मला माहित नाही, त्यावेळेस त्यांच्या नातेवाईकाच्या संपर्कातून हा काही प्रकार घडवला जातो का. त्यामुळे त्या ज्या बांधवांना काल हल्ला झालाय, मोहिते नाव आहे बहुतेक त्यांचं, हा मोहिते, त्या भैयांच्या त्या सगळ्या कुटुंबाच्या पाठीशी आणि तुम्ही कोणी टेन्शन घ्यायचं गरज नाही. असे चोट्टे चाट्टे हल्ला करून पळून जात असेल पळकुटे अवलाद, जाऊ द्या, तुम्ही खचायचं नाही, घाबरायचं नाही, आम्ही सगळे सोबत आहेत तुमच्या. पण ही गुंडगिरीची टोळी आणि ही पुरी धनंजय मुंडेची, दुसरी कोणाचीच नाही. पुन्हा विषय तेच येतोय की ही जर टोळीचा नायनाट झाला नाही तर हिला जबाबदार सरकारच असणार आहे, विशेष करून धनंजय मुंडेची टोळी म्हणजे थोडक्यात मुख्यमंत्री फडणवीस साहेबाला कलंक.
काल राज्याचे मुख्यमंत्री बीडच्या दौऱ्यावरती होते, ते म्हटले या प्रकरणात कुणालाही सोडणार नाही, मग ते कोणी पण असू दे.
धरलं कुणाला सोडायला, धरलं कुणाला सोडायला, धरलंच कोणाला? जो धरलाय तो सरमाड्या का फरमाड्या कोण आहे तो, त्याच्यावर 302 दाखल केला का? मोका 120 ब नाही केला. आणि जर तुमचा केला म्हण नाही, त्याच्या हातात हातकडी कस का नाही? काळी पिशी कुठे ती, त्या टकोऱ्यात कम नाही घातली ती? काय प्रॉब्लेम आहे, अडचणी काय आहेत? जर नुसत्या डोक्यात मुंग्या आल्या म्हणून, आता मुंग्या आल्या का किडे पडले त्याच्या डोक्यात काय माहित नाही, नुसत्या मुंग्या आल्या म्हणून त्याला 2 दिवस तुम्ही हॉस्पिटलला ठेवता. महादेव गीतेला का ठेवत नाही तुम्ही हॉस्पिटलला? त्याला जेलमध्ये का उपचार? त्याचा जीव नाही का? त्याचा जीव नाही का? तो तर मृत्यूशी झुंज देतोय आतमध्ये, त्याला लेकरा बाळ असतील. ह्यो फक्त तुम्हाला पैसे कमवून देत होता म्हणून याची एवढी बरदास्त ठेवली जाते. तो महादेव गीते हा तुम्हाला काय देत नसन, त्याच्या संस्काराप्रमाणे कष्ट करून तो जगत असेल म्हणून त्याला हॉस्पिटलला न्यायचं नाही का?
ही भयंकर टोळी, त्या जातीला त्या समाजाला एवढी पत होती या जिल्ह्यात, पुरी पत घातली यांनी ह्या धनंजय मुंडेच्या टोळीने. खाली मान घालून जगायची वेळ आली आज यांना फक्त या टोळीमुळं. आणि टोळी संपणं खूप गरजेचं आहे. मुख्यमंत्र्यांनी धरलेतच कोण याचाच आम्हाला मेळ लागला. एक तर फरारच आहे. ज्याच्याकडे खरे पुरावे आहेत, तो म्हणतो मी मोबाईलच फेकून दिलाय, तो कोणाचा बी चाट आहे, त्यांनी मोबाईल फेकून दिला. जणू मोबाईल फेकून नाही दिला त्यांनी, धनंजय मुंडेकडे ठेवला असेल ते 100% संशय. त्यांनी धनंजय मुंडेकडे ठेवला कारण तिकडं नाशिकडे कुठेतरी होता, गेला असेल तो, रच्चीन देऊन आला असेल, कारण त्याच्याकडे सगळ्यात जास्त पुरावे आहेत. कारण माननीय न्यायालयासमोर न्यायालयाच्या पटलावरती एक विषय आलेला आहे, आपल्याच मीडियाच्या बांधवांनी आणलेला आहे. त्यांनी सांगितलंय यानं मोठ्या बड्या नेत्याला फोन केले. बडा नेता कोण? मग त्या मोबाईलमध्ये सगळं असणार आहे. ते मोबाईल कुठं आहे? म्हणजे हे पळवाटी आहेत. याच्यातून एकाही आरोपींना मुख्यमंत्र्यांनी वाचू नये. पकडलंय कोण? ज्याची गाडीने तो गेला. आधी तर म्हणले तिकडच होता, मीडियाच्या बांधवांनी दाखवलं ते कोणत्या टोल नाक्यावर दिसला, म्हणजे त्या दिवशी इथूनच गेलाय, म्हणजे तो बीडातच होता. बहुतेक ते दुसरं भंगार पोट्ट ते कोण आहे ते फरार आहे, ते बी बीडातच असायला पाहिजे. मग ज्या गाडीने गेला ती गाडी कुठे? पोलीस स्टेशनला झाकून ठेवली. काय तिला मळ लागतो का काय? तो आरोपी कुठे आहे? त्याला कसा आरोपी केला नाही? ह्यो कोणाच्या घरी होता? त्याला कसा आरोपी केला नाही? काही लोक खोटं बोलून आळंदीला मुक्कामी येत म्हणे आम्ही दर्शनाला आलो, त्या लोकांना असं आरोपी कसं काय नाही केलं? मुख्यमंत्र्यांनी पकडलेत कोण? सोडणार नाहीत म्हणताय तुम्ही, पकडलंच कोण नाही, सोडता कोणाला? पकडलंच नाही कोणाला. ज्यांनी यांना ही जी खून करणार आहे आणि खंडणी मागणार आहे याच्यापेक्षा सामूहिक कट रचून संघटित गुन्हेगारी घडवून आणणारा हा सगळ्यात मोठा गुन्हेगार आहे. आणि बहुतेक शंका आहे ती धनंजय मुंडेची, दुसरा कोणीच नाही. यांनीच ही सामूहिक कट सगळा रचला, ते खंडणी मागायला लावलं, खंडणी नाही दिली म्हणून खून पण करायला लावलं. 100% आम्हाला शंका आहे, संशय सुद्धा येतोय. का येऊ नये? कारण हे लोकच या संगचे आहेत, लोकच याच्या संगचे ते सगळे. याला त्यावेळेस 5 वर्ष 10 वर्ष हे पैसे गोळा करत होते, तवर याला आठवलं नाही का? मग यांना थांबवलं का नाही? मला तर वाटतं त्या सरमाड्याची का खरमाड्या कोणी आहे त्याची एवढी प्रॉपर्टीच नाही ती. 5-25 कोणी भरत्या ना भाऊ इतके पैसे, त्याला काय करायचे एवढे पैसे? हे कोणत्या तरी त्या मंत्र्याचे पैसे आहेत 100%. म्हणून त्याची ईडी चौकशी होणं गरजेचं आहे, ती केस अंडर ट्रायल चालणं गरजेचं आहे. आणि जे खुनाच्या घडला त्या काळात जे फरार होते यांना ज्यांनी ज्यांनी पैसे दिले, घर दिलं, गाड्या दिल्या, यांची व्यवस्था केली, हे सुद्धा सगळे आरोपी होणं खूप गरजेचं आहे. तो महाजन कुठे आहे? कोणता आरोपी धरला? ते API का PI Mahajan कुठे आहे? त्याला का नाही आरोपी केलं? तो कुठे आहे? तो दुसरा शिवाजीनगर पोलीस स्टेशनचा तो कुठे आहे? सो हिंडत त्या सांगते रोहित कुठे, रोहित कुठे म्हणून तो गाडीत बसतो, खाली उतरू, तो कुठे आहे? ती तपासण्या करणाऱ्या डॉक्टरला सह आरोपी केलं का? असं काय दुखत होतं म्हणून त्यांनी तिथं ठेवलं?
त्या डॉक्टरची का चौकशी झाली नाही? आणि चौकशी केली त्याला सह आरोपी का केलं नाही? गेवराईत कुठं ते हे नेऊन दिलेत, रगी नेऊन दिल्यात, त्या PIची का चौकशी केली नाही? CDR का नाही घेतली एक महिन्यापासूनची त्यांची? त्यांना का कोणाला धरलंय कुणाला? धनंजय देशमुखांना पोलीस स्टेशनमध्ये धमकी देणारा आरोपीला कसं आरोपी केला का? तो बिनधास्त फिरतो. मग तुम्ही धरलंयच कोणाला? बेमानी करू नका. ही जी आनंदाची गादी मिळाली ना, मराठ्यांमुळेच मिळालेली. फडणवीस साहेब, सोपं समजू नका. हातबल होता तुम्ही, शेवटी याच मराठ्यांनी तुम्हाला त्या गादीवर बसवले. मराठ्यांशिवाय पान हलू शकत नाही राज्यात. आमच्याशी बेमानी केली तर आनंदावर विरजण पडू शकतं. सोपं समजू नका तुम्ही.